हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बटाटा ठेचा भजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. आपण दोन बटाटे असे जाडसर कट करून घेतलेले आहेत. बेसन पीठ घेतलेलं आहे सहा चमचे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, अर्धा इंच आलं, ओवा, मीठ, हळद, पाणी आणि आपण हा खलबत्त्यामध्ये ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी आपण खलबत्ता पण घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण ठेचा बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला शेंगदाणे घेताना अर्धा इंच आलं, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत सहा ते सात, त्या अशा तोडून टाकायच्या थोड्याशा. सर्व बारीक होण्यासाठी मीठ, कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर. आता आपण याचा ठेचा बनवून घेऊया.
आता आपला हा ठेचा कुटून झालेला आहे. चमच्या साहाय्याने आपण परत एकदा मिक्स करून अजून दोन ते तीन मिनिट हा ठेचा खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेणार आहोत. परत अजून थोडासा बारीक करून घेणार आहोत. आता आपला ठेचा जाडसर असा बारीक करून झालेला आहे खलबत्त्यामध्ये. आता आपण तो काढून घेऊया. अशा प्रकारे आपला सर्व ठेचा कुटून आपण तो खलबत्त्यामधनं काढून घेतलेला आहे. आता आपण बेसन पीठ घेतलेलं आहे सहा चमचे, त्याच्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, ओवा घेतलेला आहे आपण एक चमचा ओवा, तो हातावरती थोडासा क्रश करून त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, हे सर्व सुके जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण थोडं थोडं करून पाणी त्याच्यामध्ये घालून आपण त्याचं बॅटर बनवून घेणार आहोत वड्यासाठी जे लागतं ते. आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहोत.
आपण त्याचं वड्याच्या वड्याला जे बॅटर बनवतो तर आपण तसं बनवून घेणार आहोत. छान आपण फेटून घेणार आहोत. आता आपले हे बॅटर न तयार करून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण जे कट जाड कट करून घेतलेले बटाट्याचे स्लाइस आहे ते घेतलेले आहे स्वच्छ धुवून आपण त्याच्यावरती आता ठेचा ठेवून घेणार आहोत. सुरुवातीला एक बटाट्याची स्लाइस घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण हा ठेचा सर्व ठेवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तेवढ्या तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता. आता आपण ठेचा ठेवून घेतलेला आहे. आता आपण दुसरी बटाट्याची स्लाइस घेतलेली आहे, त्याच्यावरती ठेवून घेतलेली आहे आणि ते पॅक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आपण अजून एक पाहूया. हा टे हा ठेचा थोडासा जाडसरच बनवून घ्यायचा. आता अशाच पद्धतीने आपण सर्व उरलेले बटाट्याचे स्लाइसवरती आपण बटाटा ठेचा आपण भजी बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व बनवून घेतलेले आहे. आता हे आपण जे बेसन पिठाचं बॅटर केलेलं आहे त्याच्यामध्ये घोळवून आपण ते ते सर्व त्याच्यामध्ये डिप करून घ्यायचं. आणि आपण गॅसवरती गरम करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे, त्या तेलामध्ये आपण हे सोडून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं सर्व तेलामध्ये सोडून झालेलं आहे. आपण आता हे छान तळून घेणार आहोत.
आता आपलं हे तळून तयार झालेलं आहे. आपण जे सुरुवातीला जे घातलेले होते ते आपले तळून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. त्याच्यानंतर उरलेले जे आहेत ते पण आपले तळून झालेले आहेत, ते पण काढून घेऊया. आता आपण बाकीचे सर्व जे उरलेले होते ठेचा बटाटा भजी आपण ते सर्व छान तेलामध्ये घालून तळून घेणार आहोत. आता आपले हे तळून तयार झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. आपण त्याच तेलामध्ये आपण त्या भज्याबरोबर खाण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत सात ते आठ. तर तेलामध्ये घा झाऱ्याच्या साहाय्याने झाऱ्यावरती त्या मिरच्या ठेवणार आहोत आणि तळून घेणार आहोत. आता आपल्या मिरच्या पण तळून तयार झालेल्या आहेत.
आपले बटाटा ठेचा भजी तयार झालेले आहेत. आपले बटाटा ठेचा भजी तयार झालेले आहेत. आपण हे कटसोबत खाणार आहोत.